पूर नियंत्रणासाठी बत्तीसशे कोटी रुपये वर्ल्ड बँकेचे मिळाले, ते पूर नियंत्रणासाठी नाही आहेत. कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी महापालिकेतल्या अंतर्गत चॅनेल्स आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी आहेत. सर्वपक्षीय आमदारांनी बैठक बोलवली होती, परंतु आपल्या कार्यालयातनं मात्र फक्त महायुतीच्या आमदारांना आणि खासदारांना बोलवलं हे चुकीचं आहे. आणि हे सगळं आम्हाला बैठकीला बोलवलं असतं आमदार खासदारांना, आपण फक्त महायुतीच्या आमदार खासदारांची बैठक घेतली, त्यामुळे तुम्ही काय काय केलंय.
माननीय satej patil.
सभापतीमध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना की आपण सुप्रीम कोर्टात गेलो त्या हाईटच्या विरुद्ध गेलोय का? हा माझा स्पेसिफिक. आणि आपण जे एम आर डी पीचं सांगताय की पूर नियंत्रणासाठी बत्तीसशे कोटी रुपये वर्ल्ड बँकेचे मिळाले, ते पूर नियंत्रणासाठी नाही आहेत. कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी महापालिकेतल्या अंतर्गत चॅनेल्स आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी आहेत. आणि आम्ही जा हे हा नाही प्रेझेंटेशन झालं आहे एम आर डी पीचं प्रेझेंटेशन जिल्हाधिकारी कार्यालयात कोल्हापूर. मी त्यावेळी हा प्रश्न विचारला त्यांना, ते म्हणले पहिल्या फेजमध्ये नाही, हे दुसऱ्या फेजमध्ये वर्ल्ड बँकेच्या होणार आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये नरसिंहवाडीजवळ जिथं संगम होतो, पंचगंगा सरळ येते आणि कृष्णा अशी येते, कृष्णा पंचगंगेला घेतच नाही. तो तिथल्या ह्या ज्या नदी खोलीकरणाचा विषय आहे ही यामध्ये नाही आहेत. म्हणजे जे आपण म्हणताय की एक वर्षामध्ये या ठिकाणी, आणि हे सगळं आम्हाला बैठकीला बोलवलं असतं आमदार खासदारांना, आपण फक्त महायुतीच्या आमदार खासदारांची बैठक घेतली, त्यामुळे तुम्ही काय काय केलंय हे आम्हाला कळालं नाही. तुम्ही विस्तारानं जे प्रयत्न केलेले आहेत, पत्रव्यवहार केलेला आहे, हे आम्हाला सुद्धा बैठकीला निमंत्रण दिलं असतं, असं होत नाही मंत्री महोदय कधी. आम्ही सर्वपक्षीय आमदारांनी बैठक बोलवली होती, परंतु आपल्या कार्यालयातनं मात्र फक्त महायुतीच्या आमदारांना आणि खासदारांना बोलवलं हे चुकीचं आहे. हा प्रश्न सार्वजनिक आहे, सांगली कोल्हापूर महाराष्ट्राचा प्रश्न होता. हे ज्यावेळी अंकली पुलावर आंदोलन मी केलं, मी सुरुवात केली, मी त्याला सर्वपक्षीय रूप दिलं का, तर केंद्र शासनामध्ये असणारी सत्ता असू दे, राज्यात असणारी सत्ता असू दे, सगळ्यांनी मिळून हा प्रश्न सोडवावा म्हणून मी त्याला सर्व, मी महाविकास आघाडी म्हणून त्या अंकलीवरचं आंदोलन करायला माझी ताकद होती, मी माझी काय ताकद कमी नव्हती, परंतु सर्वपक्षीय म्हणून जे आपण आता खुलासा केला त्याचा खुलासा ही लक्षवेधी टाकण्याचीच वेळ आली नसती जर बैठकीला आपण बोलवलं असतं आणि आम्हाला जर समजावून सांगितलं असतं हे उपाययोजना केलेल्या आहेत तर यामध्ये पुढं काय. आणि दुसरी एक विनंती मंत्री महोदय मला आहे की आपण ज्या उत्तराखंडच्या आपल्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हायड्रॉलॉजी यांच्याबरोबर आमची एक बैठक करून द्या, आमचा ज्याच्यामध्ये अभ्यास आहे, कारण की फक्त अलमट्टीचा विषय नाही, हिप्परगीचा देखील विषय यामध्ये आहे. हिप्परगीचं बॅकवॉटर याचाही अभ्यास करणं गरजेचं आहे आणि अगदी शशिकांत म्हणले तसं कराडपर्यंत या सगळ्या गोष्टीचा आहे. त्यामुळे आमची एखादी बैठक या लोकांच्या बरोबर जर लावून दिली तर आम्ही चांगल्या सूचना देऊ, योग्य वाटल्या तर शासनाने त्या ठिकाणी स्वीकाराव्यात. त्यामुळे याला राजकीय कुठलाही रंग न देता हा जिल्ह्यांचा प्रश्न या दृष्टीने आपण सकारात्मक भूमिका घ्यावी अशी आमची विनंती.
सभापती महोदय, जे कृती समिती स्थापन झालेली होती त्या कृती समितीच्या बरोबरीने चर्चा करावी अशी भूमिका होती. त्यामुळे सरकारमधील महायुतीच्या आमदारांना बोलावून अगोदर आपण त्यांना कल्पना देऊ आणि मग बाकीचे, मी आता सांगलीच्या नंतर दौऱ्यात गेलो तेव्हा आपण सगळ्या आमदारांना बोलवलंच होतं. सांगली दौऱ्यामध्ये मी सगळ्या सर्व पक्ष आमदारांना बैठकीला बोलवलंच होतं, पण अगोदर आमची चर्चा व्हावी आणि कृती समितीबरोबर ती चर्चा पूर्ण करावी. आणि म्हणून सभापती महोदय, अडचण काही नाही आहे. कारण म्हणजे आपण जर सगळ्याचा प्रवास पाहिला बंटी पाटील साहेब, याच्यामध्ये त्या त्या वेळच्या लोकांनी ज्या संमत्या दिल्या ते जर आपण आता काय आपण जर रेकॉर्डवर घेतलं तर फार अडचणी होतील काही लोकांच्या, म्हणून बोलत नाही मी, म्हणून बरोबर आहे. पण आता म्हणून मी आपल्याला संरक्षण द्यायचा प्रयत्न केला आहे, लक्षात घ्या, बरोबर, जुनं नातं लक्षात घेऊन. पण सभापती महोदय, मी हे एम आर डी पीची स्कीमचा जो उल्लेख केला आपण, याच्यामध्ये काय आहे की आता भगवती दूधगंगा पाच किलोमीटरचा बोगदा केला आपण तर दहा हजार क्युसेक्स पाणी डायव्हर्ट होऊ शकतं. पंचगंगेची पातळी तीन फुटापर्यंत आपल्याला कमी आणता येईल. कृष्णा नरेमध्ये तो बोगदा आपण जर पूर्ण केला तर दहा हजार क्युसेक्स पाणी डायव्हर्ट करू शकतो आपण, त्यामुळे कृष्णाची पातळी कमी ठेवता येईल. सभापती महोदय, आपला तोच आग्रह आहे आणि त्यामुळे आपण जे म्हणता याला निधी उपलब्ध आहे. काही रक्कम जी आहे आपण जे महापालिका वगैरे क्षेत्रात म्हणता आपण, ती मदत पुनर्वसनच्या मार्फत ते काम होणारच आहे, त्या त्या महापालिकेला पैसे देऊन. ही मदत पुनर्वसन विभागाच्या मार्फत आता कृष्णा खोरे महामंडळाला एक इम्प्लिमेंटिंग एजन्सी म्हणून आपल्याला नेमलेलं आहे की ज्यामध्ये ही दोन हजार कोटी रुपये त्यासाठी जे आपल्याला अतिरिक्त बोगद्याद्वारे किंवा हे पाणी आपल्याला वळवायचं आहे निरा खोऱ्यामध्ये, आणि मग ते आपल्याला गोदावरी खोऱ्यात आणता येईल का हा वेगळा भाग आहे. परंतु दुष्काळी भागामध्ये पाणी घेऊन जाण्याचा जो माननीय मुख्यमंत्र्यांचा संकल्प आहे त्याला अनुसरून ही कार्यवाही सुरू होते. आमचा प्रयत्न एक वर्षात हे काम पूर्ण व्हावं किंवा तत्पूर्वी पूर्ण व्हावं. आणि मला वाटतं की याच्यामध्ये आता सरकार कर्नाटकामध्ये कोणत्या पक्षाचं आहे, महाराष्ट्रात कोणत्या पक्षाचं आहे, ही चर्चा पण करत नाही आज. परंतु त्या आपण जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की आवश्यकता वाटेल तर आपण एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ केंद्राला घेऊन जाऊ. त्यामध्ये काही सरकारला प्रतिष्ठेचा प्रश्न करायचा नाही, मूळ त्या भागातील लोकांना दिलासा मिळाला पाहिजे, सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, ग्राम नागरिकांना, ही सरकारची भूमिका आहे. नाही, माझी आता जो प्रश्न उपस्थित केला आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हीच भूमिका आपली आहे. आपण इंटरव्हेन्शन का केलं नाही? इंटरव्हेन्शन आपण केलेलं आहे, परंतु आपल्या सर वकिलांनी सरकारी सरकारची वकील त्यावेळी भूमिका अशी होती की आज इंटरव्हेन्शन करण्यापेक्षा आपण ज्यावेळी प्रत्यक्षात कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणाचं ज्यावेळी पिटिशन तयार हो जेव्हा आर्ग्युमेंट सुरू होतील तेव्हा आपण त्याच्यावर आपली भूमिका मांडू. आणि आपण भूमिका मागच्या ह्याच्यात मागच्या दोन तीन तारखेमध्ये आपण उप आपल्या सरकारच्या माध्यमातून आपली आपण उपस्थित होतो. आणि मला वाटतं धरणाच्या उंची वाढीचाच वाढीसाठीच आपला विरोध आहे. आणि नाही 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 त्या तो दोन्ही स्पेसिफिकच करतोय आपण, त्याला जोडणंच आपण करतोय. ते कायदेशीर प्रक्रिया लक्षात घेऊनच आपण जे आपले लिगल ॲडवायझर आपल्याला आपण सल्ला देत आहेत किंवा आपले जे स्पेशल काउन्सिल नाफडे साहेब आपण जे नेमलेले आहेत, मुद्दा मी नाव नावाचा उल्लेख केला का नाफडे साहेब त्यात आहेतच, तर त्या त्यांच्या सूचनेवरूनच सरकार कारवाई करते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.